अव्यक्तात् व्यक्तयः सर्वाः प्रभवन्ति अहरागमे रात्री आगमे प्रलीयन्ते तत्र एव अव्यक्त संज्ञके. म्हणजे शब्दशार्थ, ब्रह्मदेवाच्या दिवसाचा प्रारंभ होताच अव्यक्तापासून सर्व व्यक्त, अव्यक्तात व्यक्तयः व्यक्त होतं म्हणजे उत्पन्न होतात व त्याची रात्र सुरू होताच ते सर्व पदार्थ मूळ अव्यक्त प्रकृतीत लय पावतात. बघा, मगाशी जे सांगितलं की ब्रह्मदेव मोठा, आम्ही छोटे, चला, पण ब्रह्मदेवाच्या आयुष्यात पण दिवस आहे, रात्र आहे, आमच्याही आयुष्यात दिवस आहे, रात्र आहे. ठीक आहे. सागरामध्ये H2O आहे आणि आमच्या एका थेंबात पण H2O आहे. ठीक आहे. आता ह्याचं हे सांगायचा हेतू काय आहे? जर ब्रह्मदेवाच्या आयुष्यामध्ये सगळ्याचा रात्र झाल्यानंतर लय होतो, म्हणजे चांगलं वाईट पाप पुण्य काहीही राहत नाही. हा त्याचा साधा अर्थ आहे. प्रलीयते, लय होतोय. म्हणजे H2O दोन्हीकडे जर एकच असेल तर आमच्याही दिवसामध्ये जे काही चांगलं वाईट जन्माला आलेलं आहे त्याचा लय करायची क्षमता आमच्या आयुष्यात येणाऱ्या छोट्या रात्रीमध्ये पण आहे. आता हे वापरायचं कसं आपण, की आज दिवसभरात ऑफिसमध्ये काय घडलं, घरामध्ये काय घडलं. घरामधलं चला सेफ आहे, बायको आज रागावलीसारखी असली आणि मी झोपताना म्हटलं आता आम्ही बायको पण गेली, मी पण गेलो शून्यामध्ये, उद्या सकाळी नवीन बायको जन्माला आली, नवीन मी जन्माला आलो, त्यामुळे कालचा राग मी धरला नाही. तुमच्यापुरतं तुम्ही काय करू शकता, तुमच्या दिवस रात्रीचा अनुभव कसा बेनिफिट मिळवू शकता, हे श्रीकृष्णाने परमेश्वराने नियतीने केलेले नियम आहेत. ते नियम चुकीचे असणारच नाही आहेत. त्या नियमांवरती पूर्ण श्रद्धा आपली जडण्यासाठी आपण काय करायचं? समजा असं गृहीत धरा की आज तुम्हाला झोपताना just start with your body, पिंडी ते ब्रह्मांडी आहे ना, आपण पिंडावरच पहिल्यांदा स्वतःचं काम करूया की आज बाबा ब्लड शुगरचा रिपोर्ट आलेला होता की माझी फास्टिंग शुगर जास्त होती, पोस्ट प्रँडियल म्हणजे जेवणानंतर शुगर जास्त होती, रिडिंग लिहून ठेवली. म्हणजे आजच्या दिवसाला डॉक्टर लोक मला डायबिटिक पर्सन म्हणून ओळखतात आणि मी पण दुर्दैवाने ते ॲक्सेप्ट केलं होतं. रात्र झाली, डायबिटिक पर्सन मेला. सकाळी जन्माला आलेल्या मनुष्याची ब्लड शुगर नॉर्मलच असणार आहे.
हा विचार तरी ठेवून बघा रोज सकाळी आणि रात्री. लगेच गोळी बंद करा मी नाही सांगितलेलं, इन्सुलिन बंद करा नाही सांगितलेलं, पण हा विचार ठेवल्यानंतर जर तुम्ही गेला डॉक्टरकडे आणि तो म्हणाला अरे तुझी शुगर लेका खाली येते, आपल्या गोळी कमी करायला पाहिजे, तर तुम्हाला आनंदच होईल ना. मग तुमचा तुमच्यावरचा विश्वास वाढेल की मी नुसतं हा भाव ठेवल्यानंतर माझी शुगर खाली आणू शकतो, माझ्या ब्लड प्रेशरच्या गोळीचा डोस कमी करू शकतो, माझं वाढलेलं वजन कमी करू शकतो, कमी असलेलं वजन वाढवू शकतो. हे जर मला जमलं तर मला पुढचं पण जमणार आहे. मग हळूच कण तुमच्या बायकोकरता नवऱ्याकरता प्रयत्न करून बघा की जो पुन्हा सेफ आहे, की नेहमी मला असं असं बोललं की बायको बरोबर तिचा पारा चढतोच, किंवा असं असं झाल्यानंतर माझे यजमान म्हणजे नेहमी कटकट करतातच, कुठे चाललेस, कशाला जायचं आहे, रोज रोज काय जायचं, हे बोलणारे यजमान आणि मी दोघंही ब्रह्मदेवाप्रमाणे रात्रीमध्ये लयाला गेलो. दुसऱ्या दिवशी जन्माला आलेला मी वेगळा आहे, माझा पती वेगळा आहे, माझी पत्नी वेगळी आहे. जसा मी आनंदी आहे तसाच माझा पती, तशीच माझी पत्नी आनंदी आहे. हा पुढचा एक्सरसाइज तुम्ही करू शकता. हे एक्सरसाइज तुम्ही करावेत या हेतूने भगवान श्रीकृष्णांनी ब्रह्मदेवाच्या दिवसाच्या आणि रात्रीचं उदाहरण स्पष्टपणे दिलेलं आहे. कळलं?